आज आपल्याकडं एक जळगाव तालुक्यातील अ, वाडेगाव तालुका भडगाव वाडे अ, येथील अ, मुलाचे हां मुलाचे वडील आणि भाऊ आलेला आहे.
भडगाव. मुक्काम पोस्ट वाडे.
अ, ते त्यांच्या मुलाच्या संदर्भात माहिती देतील आणि रविवारी ते मेळाव्याला पण येणार आहे. ज्यांना त्यांची ही माहिती योग्य वाटली त्या मुलीच्या पालकांनी प्रत्यक्ष रविवारी मुलगा येणार आहे त्याला भेटावे आणि जर योग्य वाटल्यास पुढं वाटचाल आपण करू. अ, तसं त्यांचे नातेसंबंध ते जरी जळगाव खानदेश भागातले आहे पण त्यांचे नातेसंबंध आमच्या गावात पण आहे.
साकेगाव साकेगाव
हा.
हां.
साकेगाव वैद लातूर स्टेशन इथं गाव आहे ना आमचं ते.
साकेगावला पण पाहुणे आहे का?
गाव आहे प्रॉपर.
असं.
हां साकेगाव साके साकेगाव.
तिकडे आमची बहीण दिली आहे ना.
अं, बरं बरं चालेल काय अडचण नाही तुम्ही आता तुमची बात बद्दल नाही तुम्हीच माहिती सांगा हां.
आमची बहीण दिली ना तिकडं.
बोला ना
तुमच्या मुलाचं नाव सांगा.
मधुकर वामन पाटील.
मुलाचं मुलाचं.
योग्याचं नाव सांग.
योगेश मधुकर पाटील.
योगेश मधुकर पाटील. शिक्षण?
बारावी.
अं, बारावी एक विषय जायला तो.
बरं बरं आणि अं, तो काय करतो भाऊ तुमचा तुमचा भाऊ आहे ना?
हा हा.
हा शे- व्यवसाय करतो तो.
म्हणजे गाडी चारशे साठ तो स्वतः चालवतो.
हां.
दोन ट्रॅक्टर पण आहेत. एक लहान आहे छोटं दोनशे पंधरा युवराज एक मोठं आहे एस्कॉर्ट तीनशे चाळीस.
हां. बरं. मग ट्रॅक्टर आहे, गाडी आहे.
दोन हा दोन मसनी आहेत मोठ्या धान्य काढायच्या.
धान्य काढायचा. बागायती जमीन पण आहे.
बाग आहे ते आमची विहीर नाही कोरडं आहे ते.
कोरडो आहे का? बरं. घर कसं आहे तुमचं पत्राचं?
घर घर एकदम हो पन्नास फूट असं लांब आहे न वीस फूट असं रुंद आहे.
स्लॅबचा आहे ना बांधलेला. हा स्लॅबचा आहे.
आता मोठा बंगला आहे मग.
हा.
हा.
वा वा मग तर काय पाहायचं काम नाही.
हा.
हां?
मोठा बंगला आहे.
हा.
मोठा बंगला आहे. मग बंगल्यात का राजाच्या राणीवाणी तिचं काम आहे तिला फक्त बंगल्याच्या बाहेर जायचं काम नाही.
हम्म. नाही नाही.
हां काही का राजा राजाला जायचं काही काम नाही.
अजिब अजिबात नाही.
घराच्या बाहेर जायचं स्वयंपाक पाणी केलं बस झालं.
नाही. बस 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 बस.
बदल.
हां हां. फक्त दहावी बारावी शिकेल मुलगी असली तरी बस झालं ना.
हो
चालेल हा चालेल.
हां?
चालेल चालेल हो.
हो.
हां मुली किती तुम्हाला?
एक.
एक.
लग्न झालं?
हो.
मुलीचं होतं हो लग्न मुलीला काहीच त्रास नाही पण मुलाचं लग्नाला अडचणी यायला लागल्या.
हा ना ना.
खरं आहे ना?
नाही हो मी बहात्तर हजार रुपये हुंडा देऊन लग्न कर केलं.
हां.
लग्न काढून दिलं आणि मला ही अडचण येऊ राहिली आता.
हां. आता अडचणी निर्माण झाल्या. आपल्या मुलाच्या लग्नाला अडचणी तयार झाल्या.
हा असं आहे ते.
बरं बरं. यांचा बी नंबर लावू लवकर त्याचं झालं म्हणजे.
हा हो हो चालेल हो.
हां? करायचं ना तुमचं बी?
हो मग करायचं.
मग मग दोघांचं बोलून देऊ हो पण एक तर लाईन लावा मग.
हां?
हम्म.
बरं बरं. चालेल. तुमची ही माहिती आपण यूट्यूब चॅनलला टाकणार. ज्यांना तुमची माहिती योग्य वाटली ते तुमच्याशी संपर्क करतील.
हो हो चालेल चालेल.
हां?
चालेल.
तुमचा नंबर काय सांगा लागला तर?
मी सांग.
सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी साठ सदतीस अठ्ठ्याण्णव.
हां. हां. आता ही माहिती कशी यूट्यूब चॅनलवर जाईल.
माझा parth Maratha Vadhu var Suchak kendra जेवढा डाटा आहे ते तर मी तुम्हाला देणारच.
हां.
त्याच्याही व्यतिरिक्त यूट्यूब चॅनल बघणारे महाराष्ट्रातील भारतातील अनेक मुलं मुलं मुली आहेत.
हां.
आणि ज्यांना आपली माहिती आहे त्यांच्यापर्यंत पोहोचली ते बघतात. कारण माझं काम चांगलं लोकांचा अगदी शंभर टक्के माझ्यावर विश्वास आहे.
हां. विश्वास आहे बरोबर.
असं फोन येतात सोने साहेब तुमचं काम किती चांगलं आहे तुमचं किती बोलणं कसं आहे? असं एक विश्वासानं लोक माझ्यावर आदरानं प्रेमानं माझ्याकडे येतात.
बरोबर, बरोबर.
मलाही वाटतं की माझ्या कार्यातून कुणाची फसवणूक न होता व्यवस्थित लग्न झालं पाहिजे.
नाही, नाही. बरोबर. बरोबर, बरोबर.
आणि लग्न जमल्याच्या नंतर कुणालाही आम्हालाही सुद्धा काही पैसे द्यायचे घ्यायचे नाही.
नाही, नाही, नाही.
कारण आपल्या कार्यातून पैसे घेण्याचं काम नाही.
नाही, नाही. हां.
कारण मार्केटमध्ये फसवणुकीचे धंदे जास्त होऊ लागले.
हां ना, हां ना, हां ना.
कारण लाख रुपये दोन लाख रुपये घेऊन मुली येतात दोन दिवस राहतात पळून जातात.
हां. आणि पळून जातात.
हां?
हां, असं आहे.
आणि काय होतं शेतकऱ्याला मुली भेटत नाही म्हणून शेतकरी पैसे द्यायला तयार असतात.
नाही. तयार आहे. हां, बरोबर आहे.
आता आम्हाला तुम्ही जर म्हणलं तर मी जर म्हणलं मला द्या एक लाख तर तुम्ही द्याल तर लगेच उद्या नवरी.
हां. हां.
पण तसं इथं घडत नाही.
हां. नाही. हां.
आम्ही लाख घेत नाही आणि अर्जंट लग्नसुद्धा करत नाही.
हां. नाही, नाही.
मुला मुलीची भेटगाठ करून देतो.
हां.
पसंती झाली तर लग्न जमतील.
चला बरोबर, बरोबर.
हां? तर अशा पद्धतीनं आपण प्रयत्न करू.
हां, हो.
प्रयत्नांती पर.